पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की नेमके कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले, तर काही जिल्ह्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघतोय दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरती संदर्भात आतापर्यंत आलेले अर्ज. एस पी बुलढाणा त्यामध्ये जर चालक आपण पाहिलं तर एक हजार दोनशे नव्वदपेक्षा जास्त अर्ज संख्या या ठिकाणी झालेली आहे. नंतर एस आर पी एफ वरणगावसाठी जर आपण पाहिलं तर अठरा हजार सातशेपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. नंतर एस पी पिंपरी चिंचवड जर पाहिलं तर दोन हजार तीनशेपेक्षा जास्त अर्ज संख्या इथे झालेली आहे. मुंबई कारागृह सत्तावीस हजार दोनशे प्लस अर्ज संख्या या ठिकाणी गेलेली आहे. नंतर जर पाहिलं तर एस पी कोल्हापूर दोन हजार तीस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. नंतर ठाणे शहर जर आपण पाहिलं तर चार हजार शंभरपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी झालेले आहेत आणि नाशिक कारागृहासाठी एकोणावीस हजार नऊशे प्लस अर्ज संख्या इथे गेलेली आहे. म्हणून तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरताय ते तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर तुमचा अर्ज क्रमांक किती तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण नवीन जिल्ह्यांच्या माहितीसोबत. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती हवी आहे ते तुम्ही कमेंट करा, दुसरा व्हिडिओ आपण त्यावर नक्कीच घेऊन येऊ.